Happy birthday वीरा. आज आमच्या वीरूचा बर्थडे दत्त जयंतीचा तिथीनुसार आणि आता तिथीनुसार आम्ही उद्या बर्थडे सेलिब्रेट करणार आहे आणि आता वाजलेले आहेत 12. तर आता विरांश पण झोपतोय. आम्ही विरांशला विश केलं, हॅपी बर्थडे वीरा, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा बेटा तुला.
Thank you.
Welcome. Good night.
Good night.
तुम्ही पण सगळेजण आमच्या विरांशला वाढदिवसाच्या छान छान शुभेच्छा द्या. तर चला तर मग भेटूया उद्या. Good night. Friends, welcome back to our channel. तर आज आहे दत्त जयंती आणि दत्त जयंतीच्या दिवशी असतो वीरूचा बर्थडे तिथीनुसार. तर आज वीरूचा तिथीनुसार बर्थडे आहे. तर विरांशला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. श्री दत्तप्रभू विरांशच्या आयुष्यात सुख, समृद्धी, आनंद आणि निरोगी दीर्घायुष्य विरांशला लाभो हीच मी दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना करते, गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. आणि वीरूचा आता तिथीनुसार बर्थडे सेलिब्रेट करते, तिथीनुसार वाढदिवस सेलिब्रेट करते. तर सर्वात आधी गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेते, त्याच्याकडून रामरक्षा स्तोत्र म्हणून घेते आणि त्याचं औक्षण करते. तर तिथीनुसार अशा पद्धतीने बर्थडे सेलिब्रेट करतात. तर कशा पद्धतीने आम्ही करतो ते तुम्ही नक्की बघा आणि कनेक्ट राहा चॅनलला. हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुला. Thank you. तर विरांशला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर सर्व शुभ कार्यांची सुरुवात ही बाप्पांच्या पासूनच सुरुवात होते. तर आज आहे विरांशचा तिथीनुसार वाढदिवस, त्याच्यामुळे बाप्पांचा अभिषेक करून मग त्याचं औक्षण करते.
आणलं का?
हो.
नाही का?
ओम गं गणपतये नमः. ओम भद्रकर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रपक्षेमाभिर्जत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिर्व्यशेम देवहितं यदायु. ओम स्वस्ति स्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः. ओम स्वस्ति न बृहस्पती ददातु. ओम शांती शांती शांती.
थांबा. हां, तुला येतं का? मी बोलते मग तू टाक पाणी. मी तुला शूट पण करते छान. ओम नमस्ते गणपतये. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्व खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं. त्वं वंची सत्यं वंची अवत्व मामम अवक्तारम अविरू टाक बेटा. अववक्तारम अवश्रोतारम अवदातारम अवधातारम अवानुच्च नवशिष्यं नवपश्चातात् अवपुरस्तात् उत्तरात अवदक्षिणात्तात् अवधरात अवधरात सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मय स्वं चिन्मय त्वम् आनंदमय स्वं ब्रह्ममय त्वं सच्चिदानंदाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं तत्त्वं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वजगदिदं तत्त्वजायते, सर्वजगदिदं तत्त्वतिष्ठति, सर्वजगदिदं त्वयि मेषति, सर्वजगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो निभान् त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतो त्वं देहत्रयातीतो त्वं कालत्रयातीतो त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकं त्वा योगिनो ध्यानि नित्यं त्वं ब्रह्मां त्वं विष्णुं त्वं रुद्रं त्वं इन्द्रं त्वम् अग्निं त्वं वायुं स्तं सूर्यं स्तं चंद्रमास्तं ब्रह्मभुवः स्वरोमं गणाधिपुरमुच्चार्य वर्णादि तदनन्तरम् अनुस्वार परंतरा अर्धेन्दुलिसित तारेणं रुद्धम् एतदन्तं मनुस्वरूपं गकार पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वार शाश्वतरूपं बिंदुरुत्तरूपं नादा संधानां संहिता संधी सैषा गणेशविद्या गणकऋषी निर्वृत निर्चुद गायत्री छंदा गणपतिर्देवता. ओम गं गणपतये नमः. एक ओम दंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु सच्चिदानंद. बाप्पांचा छान असा अभिषेक केला विरांशने, स्वतःच्या हाताने केला. खूप छान वाटलं त्याला, खूप मजा येत होती. आणि आता त्यानंतर मग मी बाप्पांची पूजा करून घेते त्याच्याकडून आणि त्याचं सुद्धा औक्षण करते.
कुछ भी होता है, कुछ भी होता है.
बाप्पाची पूजा करा. बाप्पाला म्हणा मला सुखी ठेव, गुड बॉय बनव. कर बाप्पाची पूजा कर. हळदी कुंकू लाव बाप्पाला. या हाताने लावायचं. या या.
मम्मी, शूट करू का?
तांदूळ टाक, तांदूळ. हं.
Oh my God.
तांदूळ टाक. जय जय कर. बाप्पा सुखी ठेव, गुड बॉय बनव, छान छान बुद्धी दे, स्ट्रॉंग. बाप्पा सुखी आयुष्य दे, निरोगी आयुष्य. वा, किती छान टिळा लागला बघा रे वीराला, गोड मीरा.
इकडे इकडे बघा.
पिढा टाळू दे.
इकडे बघ.
येऊ दे वीरा
फोटो पण काढा तुमच्या फोन पण काढा फोटो कॅमेरा फोटो
हा घे ना व्हिडिओ आहे.
येऊ दे बळीच राज्य.
काढा व्हिडिओ मध्ये ते फोटो काढा.
राहू दे ना, थांब ना.
वाढदिवसाच्या विरांशला खूप खूप शुभेच्छा. खा खा आता happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Veera, birthday to you, happy birthday
Happy birthday Veeru, happy birthday dear Veera to you. थांब बेटा,
Birthday to you.
to you,
Right hand दाखवायचं.
Happy birthday dear Veera.
happy birthday dear Veeru, happy birthday to
Happy birthday
wow,
you.
May God, may God.
वाढदिवसाच्या शुभेच्छा, वाढदिवसाच्या शुभेच्छा, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा डिअर वीरा.
खा खा खा
Happy birthday.
आरू इकडून बघ.
अरे तू इकडनं
Happy birthday.
खा घ्या. खा बेटा, दादाचं खा, तो असं खा.
दादा व्हिडिओ करा.
येऊन गेलो होतो ना रेडवालं.
दोन्ही पण आहे, फोटो व्हिडिओ दोन्ही चालू. मला आरूने शिकवलं.
ओ my God, माझ्या म्हणून मग मला खाऊ घातलं बोल. फोटो काढू आपण. तू पण.
आई गं. डॉक्टर, काय झालं? काय झालं? का बरं दुखतंय?
चौक झाली म्हणून.
डॉक्टर आणलं? कोणी आणलं? माझं इथे पोट दुखतंय, जरा चेक कर ना.
माझ्याकडे बघ, विनय इकडे बघ, विनय इकडे बघ ना, विनय, विनय.
तर आज आहे दत्त जयंती आणि मार्गशीर्ष महिना सुद्धा आहे. तर मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा सुद्धा आहे आज. तर आजच्या शुभ दिवशी मला खूप छान असं एक गिफ्ट मिळालेलं आहे आणि हे गिफ्ट मला पाठवलेले माझ्या आत्याच्या मुलाने आणि आत्याच्या सुनेने, म्हणजेच दीदी आणि दादांनी. तर हे गिफ्ट मला शिर्डीवरून मिळालेलं आहे. तर या गिफ्ट म्हणजे हे गिफ्ट मला बऱ्याच दिवसापासून माझी इच्छा होती की हे माझ्या घरात असावं, पण मग मी म्हटलं घेईल घेईल असं करून माझं राहिलं. पण खरंच देवाची जेव्हा इच्छा असते ना तेव्हा सगळ्या गोष्टी खरंच घडून येतात. तर मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला माझ्या घरी आज आलेलं आहे मला म्हणजे जे हवं असणारं गिफ्ट, तर ते गिफ्ट म्हणजे हे आहे. तर मी तुम्हाला दाखवते की मला काय गिफ्ट मिळालेलं आहे नेमकं. तर बघा, मला मिळालेलं आहे, गजलक्ष्मी. तर बघा, मार्गशीर्ष महिना सुद्धा आहे आणि मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा सुद्धा आहे आज. तर मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला माझ्या घरी गजलक्ष्मी आलेल्या आहेत आणि बघा किती सुंदर अशा व्हाईट मार्बलमध्ये गजलक्ष्मी आहेत आणि खूप छान आहे, मला खूप आवडल्या. त्याची साईजसुद्धा मोठी आणि मटेरियलसुद्धा खूप छान आहे. तर मी इतकी खुश झाली जेव्हा ह्या गजलक्ष्मी पाहिल्या मी, ती म्हटलं मला बऱ्याच दिवसापासून पाहिजे होत्या, पण देवी आईची इच्छा होती की मार्गशीर्ष पौर्णिमेला माझ्या घरी यायचं, तर गजलक्ष्मीच्या रूपात आज देवी आई माझ्या घरी आलेली आहे आणि मी खूप हॅपी झालेली, खूप आनंद झालेला आहे मला ह्या गजलक्ष्मी बघून.
आणि म्हणजे माझी बऱ्याच दिवसापासूनची जी इच्छा होती ती आज पूर्ण झाली. तर खूप छान वाटलं मला. तर thank you so much दादा आणि दीदी, तर मला इतकं छान सुंदर गिफ्ट दिल्याबद्दल. आणि माझा पाय मोडला होता तर त्याच्यामुळे मला हे गिफ्ट त्यांनी पाठवलं. तर पण बघा मार्गशीर्ष महिन्यामध्ये किती योगायोग म्हणावा हा, की गजलक्ष्मी माझ्या घरी आली, तर मी खूप खुश झाली. आणि आज दत्तजयंतीसुद्धा आहे. तर बघा गजानन महाराजांना सुद्धा हत्ती खूप म्हणजे प्रिय होते, तर त्यांचंसुद्धा एक वाहन किंवा त्यांचं एक ओळख म्हणून मला बघा ही गजलक्ष्मी आलेली आहे. आणि खूप छान आहे सगळे त्याच्यावर जे गजलक्ष्मीवर असतात ना ते सगळे हे आहेत, त्याच्यावर चिन्ह आहे, शुभ चिन्ह. तर बघा खूप सुंदर अशी गजलक्ष्मी मी रिसीव्ह केलेली आहे, दादा आणि दीदीने मला गिफ्ट केलेली आहे. तर किती छान आहे बघू शकता तुम्ही, आणि मला खूप जास्त आवडली. तर बघा देवी आई आली माझ्या घरी. आता मी या गजलक्ष्मीची छान अशी आता पूजा करणार आहे. आणि मग आता मी गजलक्ष्मीची पूजा करते सर्वात आधी, कारण आज आहे मार्गशीर्ष पौर्णिमा. तर इतका शुभ दिवशी गजलक्ष्मी मला आली, मिळालेली आहे म्हणून मग माझ्या घरात आली, म्हणजे साक्षात आलेली माझ्या. तर यांची आता मी पूजा करते. आणि चला मग कनेक्ट राहा व्हिडिओला. आपण म्हणतो ना की एखादा दिवस आपल्यासाठी खूप स्पेशल असतो, तसाच आजचा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण आज विरांशचा सुद्धा बड्डे आहे, आज दत्तजयंतीसुद्धा आहे आणि आज माझ्याकडे गजलक्ष्मीसुद्धा आलेली. तर आजचा दिवस आहे ना खरंच खूप चांगला आहे माझ्यासाठी आणि खूप स्पेशल आहे, मेमोरेबल डे आहे आज माझ्यासाठी, कारण वीरूचा पण बड्डे आणि वीरूच्या बड्डेच्या दिवशीच गजलक्ष्मीसुद्धा आल्या आणि आज विशेष म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमासुद्धा आहे. तर म्हटलं चला गजलक्ष्मींची आज पूजा करून घेते. तर गजलक्ष्मींची आता मी पूजा करून घेते, छोटीशी पूजा करते. तर एक पाट ठेवला, पाटावर वस्त्र अंथरून छान आता दोघं गजलक्ष्मी ठेवल्या, त्यांना हळदी कुंकू फुल अक्षता ठेवून आपण आता मी पूजा करून घेते आणि नंतर मग आरती करून घेते लक्ष्मी मातेची आरती. तर बघा ना किती चांगला योगायोग होता, आज वीराच्या बड्डेच्या दिवशी गजलक्ष्मीसुद्धा येतात काय, आणि वीराचा आज बड्डेसुद्धा आणि विशेष म्हणजे पौर्णिमासुद्धा आहे. तर खूप चांगल्या दिवशी माझ्याकडे लक्ष्मी मातेचं आगमन झालेलं आहे. तर खरंच काही काही संकेत आहे ना खूप चांगले असतात. म्हणजे आता गजलक्ष्मी आली तर म्हणजे ही गजलक्ष्मी मला मिळालेली आहे, म्हणजे गिफ्ट मिळालेली, तर माझ्या घरी बाहेरून गजलक्ष्मी आलेली, तर खूप चांगला योगायोग म्हणावा लागेल आजच्या दिवशी गजलक्ष्मी आली तर. तर असं खूप क्वचित घडत असतं की गजलक्ष्मी अशा शुभ दिवशी येत असते. तर खरंच मी खूप भाग्यवान समजते की खरंच माझ्याकडे गजलक्ष्मी आजच्या इतक्या शुभ दिवशी आली, त्याच्यामुळे तर मग खूपच खुश आहे मी आज. आणि बघा आता छान अशी गजलक्ष्मींची पूजा करून घेतली, आरती करून घेतली आणि लक्ष्मी मातेला साकडं घातलं, लक्ष्मी मातेला प्रार्थना केली की हे देवी तू माझ्या घरामध्ये अखंड वास राहू दे तुझा, नेहमी सुख समृद्धी आनंद भरभराट राहू दे, याची सगळ्यांची बरकत राहू दे. आणि बघा किती सुंदर गजलक्ष्मी दिसत आहेत, अगदी माझ्या देवाऱ्याला मॅच झाल्या.
व्हाईट आणि गोल्डनमध्ये. तर खूप छान, मी इतकी खुश झाली ना. तर दादा आणि दीदीला मी खूप खूप thank you म्हणते की इतकी छान गिफ्ट मला दिली, इतकी छान भेटवस्तू तुम्ही मला दिली. आणि खरंच हे मला ना भरपूर दिवसापासून मी घेणार होती, पण म्हटलं जाऊ दे आता एक योग्य वेळी घेईल असं म्हणून मग ते राहत होतं. एकदा तर दुकानात जाऊनसुद्धा मी आली, पण ना ते जेव्हा आपल्याला घरात देवीला यायचं असतं, देवी आईला, तेव्हाच ती येत असते. तशाच पद्धतीने आज माझ्यासोबतसुद्धा घडलेलं आहे. तर आजच्या दिवशीच देवी आईला माझ्या घरी यायचं होतं, म्हणून आजच्या दिवशी देवी आई आलेली आहे. आणि विशेष म्हणजे माझं पारायणसुद्धा चालू आहे स्वामी महाराजांचं, गजानन महाराजांचं. आणि बघा गजलक्ष्मीसुद्धा आली, तर खूप छान वाटतंय मला. आणि खरंच thank you so much दादा आणि दीदी. अगं पायाला लागलं.
दरारा दरारा तुझ्या परिणामा सारे अजूनही दरारा धावत गेलो करी आम्ही झालो रे. हे राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. हे राम लक्ष्मण जानकी जय बोलो.
वीरा आरव झोका दे.
है ना फोटो.
ना मग आज संध्याकाळी दत्त जन्मोत्सव सुद्धा होता आमच्या इथे, तर तिथे सुद्धा मी गेली, म्हणजे जन्मोत्सवाला नाही गेली, फक्त दर्शनालाच गेली. तर पायामुळे ना मला जास्त चालणं होत नाही, त्याच्यामुळे मग मी आणि आरवीरांसुद्धा असतात, त्याच्यामुळे मग मी फक्त दर्शनाला गेली. पण इथे मंदिरात ना खूप छान असा मोठा कार्यक्रम होतो दत्त जन्मोत्सवाचा, प्रसाद वाटपसुद्धा असतं, नंतर भजन संध्या असते, तर भरपूर छान छान असे कार्यक्रम असतात. तर मागच्या वर्षी मी आलेली होती, पण ह्या वर्षी ना पायामुळे काही जमलं नाही यायला, पण दर्शन घेऊया म्हटलं तर मंदिर जवळच असल्यामुळे तर मग आलो मंदिरात. आणि खूप जास्त गर्दी होती आज मंदिरात, कारण दत्त जयंतीच्यामुळे सगळेच जण दर्शनाला येत असतात. तर अशा पद्धतीने आम्ही सुद्धा खूप छान दर्शन घेतलं, प्रसाद घेतला आणि चला मग आता इथेच मी माझा व्हिडिओ संपवते. अपेक्षा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.